पुरोचन मला भेटून वारणावतच्या अरण्याकडे निघून गेला. मी त्याला सावधानतेच्या सर्व सूचना दिल्या. अरण्यातल्या लाक्षागृहाचा अग्नीचा भडका देताना मी त्याला श्वासही कोंडून घ्यायला सांगितलं. हो, नाहीतर केवळ श्वास ऐकून मिटल्या डोळ्यांनी आवाजाचा लक्ष्यभेद अचूक टिपणारा तो अर्जुन नेमका त्याचा कंठनाळ फोडायचा. जळत्या पलित्याच्या फरफरणाऱ्या ज्योतीवर तळहात धरून त्यानं माझ्या कल्पनेतील एक अक्षरही बाहेर फुटणार नाही यासाठी मर्दिनीची शपथ घेतली. हे जीवावर उलटणारं अघोर कर्म करायला तो तरी का तयार झाला? केवळ अष्टमंत्रिमंडळातील एक कुरूंचा मंत्री होता म्हणून? छे, स्वार्थाशिवाय कोण असलं कृत्य करायला तयार होईल? तो आपल्या योजनेत संपूर्ण यशस्वी होऊन परतला तर सरळ कुरूंचा अमात्य करण्याचं आश्वासन मी त्याला दिलं. राजकारणात अशी आश्वासनं द्यावीच लागतात. नाहीतर आमचा सध्याचा अमात्य वृषवर्मा म्हणजे मरुस्थलीचा नुसता वृद्ध उंटच आहे. कधी आपणहून पुढं न जाणारा आणि सोबत प्रवाशांनाही पुढं न जाऊ देणारा. आणि राजकारण तर नेहमी मरुभूमीसारखं असतं. त्याच्या वृद्धांचा भरणा म्हणजे प्रगतीचा खेळखंडोबा. मी त्या वृद्ध अमात्याला अर्धचंद्र करणार आहे. जेव्हा तेव्हा पांडवांपुढं नत होणारी त्याची थरथरणारी मान कुरूंच्या कळसाला काळीमा फासणारी आहे. वृषवर्म्याच्या पदी मी पुरोचनाला नियुक्त करणार आहे. राजकारणात क्षितिजापलीकडं पाहणाऱ्या उभारीच्या अशा तरुणांची नितांत आवश्यकता असते, हे गेल्या 17 वर्षांच्या अनुभवानं मला पटलेलं आहे. मला पुरोचनासारखे खंबीर आणि अडिग अमात्य हवाच आहे. त्यानं जेव्हा वारणावतला जाण्यासाठी हस्तिनापूर सोडलं तेव्हाच माझं मन निर्धास्तपणे विसावलं. पुरोचन राजवाड्याच्या प्राकारातून आपला रथ बाहेर काढत असताना गंगेवरून परतणारा कर्ण त्याला महाद्वारातच भेटणार हे माझ्या कक्षाच्या गवाक्षातून हेरलं. कर्णानं काही विचारल्यास त्याच्या प्रभावी व्यक्तिमत्त्वामुळे पुरोचन गोंधळून उत्तर देताना कुठंतरी घसरेल म्हणून मी माझ्या सेवकाला प्रभंजनाला कर्णाला सत्वर बोलावून आणण्यासाठी माझ्या कक्षातून पिटाळलं. कुणालाही जाळण्याची कल्पना कर्णाला कधीच पटली नसती. आपल्या मातापित्यांना घेऊन त्यानं तडक चंपानगरीच गाठली असती हे मला माहीत होतं. त्याचं जीवन खऱ्या धनुर्धरासारखं होतं. चापातून सुटलेल्या बाणासारखं नाकासमोर जाणारं. राजकारण त्याचा प्रांतच नव्हता. क्षणार्धात प्रभंजन कर्णापुढे उभा राहिला आणि त्यानं कौशल्यानं पुरोचनाला त्याच्या प्रश्नावलीतून मुक्त केला. पुरोचन मागं वळूनही न पाहता निघून गेला, सैरभैर समुद्रवाऱ्यासारखा. वारणावतच्या अरण्यात तो ताग, राळ, बलवज, भुंज आणि लाक्षा यांच्या घृतात मळलेल्या चुन्याच्या भिंतीचं एक ज्वालाग्राही घरकुल बांधणार होता. आकर्षक आणि टुमदार. त्या घराचं छप्पर चांगल्या वाळलेल्या वेळूचं तयार होणार होतं.
महाराजांच्या आग्रहावरून नीच पांडव आपल्या लाडक्या मातेसह हवापालटासाठी आणि वनविहारासाठी वारणावतला जाणार आहेत. रात्री सर्वजण विश्रामासाठी त्या पुरोचनानं बांधलेल्या टुमदार गृहात राहणार आहेत. दिवसभराच्या पायपिटीनं आत्यंतिक भागलेल्या त्या सहा जणांना गाढ निद्रा लागणारच आणि मग त्या निद्रेचं पुरोचन महानिद्रेत रूपांतर करणार. हे सर्व निद्राधीन झाल्यावर मध्यरात्रीनंतर पलित्यानं पुरोचनानं त्या घराला आग लावून दिल्यानंतर बाहेरून सर्व द्वार बंद केलेल्या त्या लाक्षागृहातून पांडव कुठे जाणार आहेत? भडकलेल्या भगभगणाऱ्या ज्वाळांबरोबर सरळ स्वर्गलोकातच. बिळातील भुजंग बिळाच्या मुखावर धुमी घातल्यानंतर धुरानं तडफडून मरताना तसे ते गुदमरून आणि जळून मरणार आहेत. हस्तिनापुरात न मिळालेलं कुरूंचं वैभवी राज्य ते खरोखरच पांडुपुत्र असतील तर स्वर्गातसुद्धा मिळवतीलच. पुरोचनाला जाताना मी शेवटची आणि निर्वाणीची राजमात्रा दिली. परत येताना लाक्षागृह जळून शांत झाल्यावरच राखेच्या ढिगाऱ्यातून त्या उद्दाम भीमाचं प्रेत बाहेर काढून त्याची होरपळून काळी पडलेली उजव्या हाताची करपलेली करंगळी कापून आणायला सांगितलं आहे मी त्याला. सहस्त्र प्रेतातूनही त्या थोराड रानरेड्याचं प्रेत कुणीही ओळखील. त्यानं आणलेली करंगळी एका चांदीच्या पेटीत भरून ती पेटी मी माझ्या डाव्या दंडात बांधणार आहे. जेव्हा जेव्हा माझ्या डाव्या दंडाचा सहजपणे छातीला स्पर्श होईल तेव्हा तेव्हा त्या अरण्यवराहाच्या भयानं गोठलेल्या माझ्या काळजाला ती पेटी धैर्य देत राहील. भीमाची राख वारणावतच्या अरण्यात धूळ खात पडेल. आखाड्यात गदेची मंडलं घेऊन आपल्या अवजड गदेचे असह्य प्रहार माझ्या पाठीत निर्दयपणाने मारणाऱ्या भीमा, तुला काय माहीत आहे की जीवन म्हणजेसुद्धा एक गदेचा आखाडाच आहे. इथं नित्य मंडलं घ्यायची असतात. गरगरणारी आवर्तं नाकासमोर धावायला ही काही रथांची शर्यत नाही. सर्वजण म्हणतील की हे एक क्रौर्य आहे. माझा सर्वांना एकच प्रश्न आहे की गुरु द्रोणांनी सहस्र योद्ध्यांमधून एकट्या अर्जुनानंच माजविलेलं औदुंबर हा एक मानसिक क्रौर्याचाच प्रकार नव्हता का? माझ्या चार चार भावांना लहानपणी पाण्याच्या तळाशी कवेत मारून कोदडून ठेवणाऱ्या भीमाला कोणी दयाळू म्हणेल का? आखाड्यात वीरश्रेष्ठ कर्णाला त्याचं कुल विचारून हिणावणारे कृपाचार्य क्रूर नव्हते का? त्या विक्रमी वीराला क्षणात त्याचा अंगराज म्हणून जयघोष करून दुसऱ्या क्षणी सूतपुत्र सूतपुत्र म्हणून दात विचकटून त्याला हसणारे नगरातील शेकडो सहस्र नगरजन क्रूर नव्हते तर आणखी काय होते? कोण देणार या प्रश्नांची समर्पक आणि समाधानकारक उत्तरं? म्हणून मी म्हणतो की कितीही दया, क्षमा, शांतीची दुदुंबी पिटली तरी प्रत्येक माणसात क्रौर्याचा अंश हा राहणारच. मी स्वतःला धन्य मानित होतो तो यासाठीच की मी माझं क्रौर्य हे पांडवांच्या पापी पंचकडीला दग्ध करण्यासाठी उपयोगात आणीत होतो. अश्वत्थामा म्हणतो जग कधीकाळी सुंदर होईल. त्याच्या या म्हणण्यावर माझा तीळमात्र विश्वास नाही. आणि तसं ते खरोखरच होणार असेल तर मी त्यातील एक नाव घेण्याजोगा सिंहाचा वाटाच उचलत नव्हतो का? पांडव महाराजांचे पांडूचे पुत्र नाहीत हे मला पक्कं माहीत असताना मी त्यांना जिवंत ठेवलं असतं तर मी माझ्या वंदनीय चुलत्यावर, त्यांच्या धवल कीर्तीवर अन्याय केल्यासारखं झालं नसतं का? म्हणूनच पापी पांडवांना रसरशीत अंगारातून जाळून शुद्ध करण्याच्या पवित्र कार्यावर मी माझा मंत्री पुरोचन याला पाठविलं आहे. यात माझं काय चुकलं? शेवटी महाराजांनी गोड शब्दांची पाखरण करून कुंतीसह पाची पांडवांना वारणावतच्या अरण्येकडे हवा पालटासाठी पाठविलं. महाराजांच्या अंधत्वाबद्दल त्यांना अपंग म्हणणाऱ्यांना हे कळतच नव्हतं की त्यांची जीभ हेच त्यांचे डोळे होते. राजकारणातील अनेक समस्या आपले गोड बोलण्यानं त्यांनी सहज हातावेगळ्या केलेल्या मी प्रत्यक्ष पाहिल्या होत्या. त्यांचं मधुर वाणीनं त्यांनी पांडवांना हवा पालटाचं सहज पटणारं सुंदर कारण सांगून वारणावतच्या घनदाट अरण्याकडे पिटाळलं. ते खरोखरच हवा पालटतील. स्वर्गातील हवा पृथ्वीपेक्षा फारच आरोग्यवर्धक असते असं विद्वान ऋषीजन आणि प्रतिभाशाली महाकवी म्हणतात. जेव्हा ते पाच वटवृक्ष जळून राख होणार होते तेव्हाच माझं पेटलेलं अशांत मन निवरणार होतं. मनाला कुणी सुगंधी पुष्प म्हणतात, कुणी खळाळत वाहणारी रम्य सरिता म्हणतात, कुणी निरभ्र निळसर आकाश म्हणतात, तर कुणी सतत तेवणारी विधात्याची अद्भुत ज्योत म्हणतात. पण सुडाच्या आणि प्रतिशोधाच्या भावनेनं भडकलेलं हेच मन म्हणजे काय असतं हे मात्र कुणीच विद्वान सांगत नाही. सुडाच्या भावनेनं भडकलेलं मन म्हणजेही एक सुगंधी पुष्पच असतं, पण त्याचा सुगंध असा असतो की कुण्या गंधमुक्त रसिकानं गंधमोहानं ते हाती घेऊन क्षणभर जरी ते हुंगलं तरी त्यानं धाडकन धर्तीवर लोळून घ्यावी, कारण त्यातील सुगंध विषारी असतो. असं सूडग्रस्त मन एखाद्या नदीसारखं असतं, पण त्यावेळी ती तासातून वाहणारी धीर गंभीर आणि शांत नदी नसते, तर अक्राळविक्राळ लाटांच्या गर्जना करीत महापुराचं अफाट पाणी अवतीभोवती भूप्रदेशावर थडाथड फेकीत क्षणाक्षणाला तास कापीत सुसाट धावणारी ती एक प्रलय नदी असते. सुडानं पेटलेलं मन म्हणजे एक आकाशच असतं, पण ते निळभोर निरभ्र आकाश नसतं. काळ्याकुट्ट ढगांनी भरलेलं ते आकाश असतं. कधीकधी या गतिमान ढगात पृथ्वीला उभा चिरणारा विजेचा लोळही असतो. सुडानं भडकलेलं मन म्हणजे एक ज्योतही असते, पण ती मंद मंद तेवणारी ज्योत नव्हे, तर पलित्याची भगभगणारी ज्योत असते. लहानपणापासूनच माझं मन त्या पांडवांच्या प्रत्येक ठिकाणाच्या अरेरावीनं पेटत आलं होतं. गदायुद्धाच्या शालेत सरावाच्या वेळीही भीमानं मला एखादा कृषीजन वृषभाला बदडतो तसं निर्दयीपणे बदडून काढलं होतं.
त्याच्या पायदळी माझ्या जीवाचं राजकमल क्षणोक्षणी तुडवलं गेलं होतं. पाकळ्या उद्ध्वस्त झाल्या होत्या. उरला होता काळा देठ. मीसुद्धा युवराज होतो. मलासुद्धा मन होतं, भावना होत्या. पण माझ्या स्वाभिमानाची नाजूक कळी त्या रानगट भीमानं आपल्या पायाखाली अनेक वेळा चिरडून टाकली होती. तिच्या कुस्करलेल्या आणि धुळीत विखुरलेल्या पाकळ्या एकत्र करताना दुर्योधन हा असा निर्माण झाला होता हे सत्य कुणीच समजून घेत नाही. माणसाला माणूस म्हणून वाटणारी मायासुद्धा माझ्या मनात त्या पांडवांविषयी मुळीच शिल्लक राहिली नव्हती. का राहावी? तो भीम माजलेल्या रानडुकरासारखा सर्वांना धडक देण्याचे उद्दाम वल्गना करीत होता. मला तर त्यानं अनेक वेळा धडकलंही होतं. स्पर्धेच्या दिवशी आखाड्यात किती उर्मटपणानं त्यानं कर्णाला कुलाला शोभणारा प्रतोद हातात घेऊन घोड्याचा खरारा कर असं सांगितलं. कर्ण म्हणजे काय केव्हाही पायाखाली तुडवावा असा पालापाचोळा वाटला की काय त्याला? आपल्या मंदबुद्धीमुळे त्या पांडवातल्या निर्बुद्ध हत्तीनं कळत नकळत कौरव पांडवांच्या द्वेषाचा अंगार फुलविला होता. त्याच्या हे कधीच लक्षात आलं नाही की बलाढ्य हत्तीला प्रसंगी एक साधी मुंगीसुद्धा स्वर्गाची वाट दाखवू शकते. इतस्ततः वाढलेल्या घनदाट अरण्याची एखादी क्षुल्लक ठिणगी क्षणात राख करू शकते. एखादा काळा ढग सहस्ररश्मी सूर्याला क्षणात झाकाळून टाकू शकतो. जगात आपण एकटे काय ते सामर्थ्यशाली आहोत ही कुणाचीच वल्गना व्यर्थ असते आणि म्हणूनच स्वतःला सामर्थ्यशाली म्हणणाऱ्या भीमाला मी तेच दाखविणार आहे. शक्तीच्या जोरावर ते मला एकट्यानं शक्य नसलं तरी संपत्तीच्या आणि बुद्धीच्या जोरावर मी ते शक्य करणार आहे. आणि म्हणूनच पुरोचनाला सर्व आवश्यक त्या सूचना देऊन मी वारणावतकडे पिटाळलं होतं. राज्यव्यवस्थेत असे काही हस्तक असावेच लागतात. हस्तकाशिवाय राज्यव्यवस्था म्हणजे धडाशिवाय मस्तक. पुरोचन काय वार्ता आणतो इकडे माझं लक्ष लागलं. एखादी प्रणयिनी आपल्या प्रियकराची पाहात नसेल एवढ्या आतुरतेनं मी त्याची वाट पाहत होतो. तो खात्रीनंच यशस्वी होणार. मी माझ्याभोवती गोळा केलेली माणसं म्हणजे काही